नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओत आपण माहिती घेणार आहोत आयुर्वेदामध्ये दिनचर्येबद्दल काय सांगितलेलं आहे या बाबतीत. चला तर मग सुरू करूयात. दिनचर्या म्हणजे सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत काय काय केलं पाहिजे याबद्दलची माहिती, याबद्दलचे काही नियम. आयुर्वेदाने ब्रह्ममुहूर्तावर उठायला सांगितलेलं आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे चार ते साडेपाचच्या दरम्यान पहाटे. या वेळेला नॅचरली वात हा ॲक्टिवेट झालेला असतो बॉडीमध्ये. बऱ्याच लोकांना मलनिस्सारणासाठी, मलप्रवृत्तीसाठी गरम पाणी किंवा चहा पिण्याची सवय असते. अशा लोकांनी जर ब्रह्ममुहूर्तावर उठण्याची सवय लावली तर या वेळेला नॅचरली वात हा ॲक्टिवेट असल्यामुळे मलप्रवृत्तीही सहज होते. त्यासाठी तुम्हाला चहा पिण्याची किंवा गरम पाणी पिण्याची गरज पडत नाही. त्यामुळे आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे की ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही उठलं पाहिजे. मलनिस्सारणानंतर तुम्ही तुमचे दात दंतधावन ही एक प्रक्रिया सांगितली आहे. दंतधावन म्हणजे काय, तर दात स्वच्छ करायचे आहे. आयुर्वेदानुसार कषाय रसात्मक द्रव्यांचा वापर हा दंतधावनासाठी सांगितलेला आहे. कषाय रसात्मक म्हणजे तुरट रसाचे द्रव्य. तुम्ही जर बघितलं असेल तर जुने आपले लोक काही अजूनही गावाकडे सुद्धा बरेच लोक कडुलिंबाची काडी, कोवळी हिरवी काडी घेऊन त्याची चावून चावून त्याचा चोथा करतात. तर आयुर्वेदामध्ये असा कषाय रसात्मक द्रव्यांचा वापर करण्या करायला सांगितलेला आहे दंतधावनासाठी. दात धुवून झाल्यानंतर, ब्रश करून झाल्यानंतर तुम्ही जिव्हा निर्लेखन सांगितलेलं आहे. जिव्हा निर्लेखन म्हणजे टंग क्लिनिंग. तर त्यासाठी आयुर्वेद म्हणतं की तुमचे हे जे दोन बोटं आहेत त्यांचा वापर तुम्ही तुमची जीभ स्वच्छ करण्यासाठी करायचा आहे. जीभ स्वच्छ का करायची आहे, तर पचनाची प्रक्रिया ही तुमच्या तोंडावाटे सुरू होते. ज्यावेळेला तुम्ही चर्वण करता अन्नाचं, अन्नाचा घास घेता, तो दातांवाटे चावता, त्यावेळेला लाळेमधनं त्याच्यात आपले पाचकद्रव्य मिसळले जातात आणि म्हणून पचनाची प्रक्रिया ही मुखावाटे सुरू होते. आणि अशा वेळेला जर जीभ ही स्वच्छ नसेल तर ते जे पाचक द्रव्यांचा स्त्राव व्हायला हवा तो योग्य मात्रेत होत नाही. म्हणून जिव्हा निर्लेखन हेही अत्यंत महत्त्वाची बाब आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. दंतधावन आणि जिव्हा निर्लेखन झाल्यानंतर पाण्याने, थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायला सांगितलेला आहे. युजली आपण आजच्या काळात फेस वॉश वगैरे वापरतो. आयुर्वेदामध्ये असं कुठल्याही द्रव्यांचा वापर करावा असं सांगितलेलं नाहीये. आयुर्वेद म्हणतं फक्त थंड पाण्याने स्वच्छ चेहरा धुवावा, डोळे स्वच्छ धुवावे आणि कुठल्या एका सुती कापडाने चेहरा हा स्वच्छ पुसून घ्यावा.
मलनिस्सारण, दंतधावन आणि जिव्हा निर्लेखन आणि चेहरा धुतल्यानंतर आयुर्वेद म्हणतं की व्यायाम करावा. सकाळची वेळ ही व्यायामासाठी अतिशय उत्तम अशी सांगितलेली आहे. त्याचं कारण म्हणजे की निसर्गतः वातावरणामध्ये ओझोनचं प्रमाण हे त्यावेळेला जास्त असतं, त्यामुळे व्यायाम त्यावेळेला केला तर त्या शुद्ध हवेतला तो ओझोन आपण वापरू शकतो, आपल्या शरीर आरोग्यासाठी तो हितकारक ठरतो. म्हणून सकाळच्या वेळेला व्यायाम सांगितलेला आहे. व्यायामामुळे मेदक्षय होतो, शरीर सुडौल होतं. त्याचबरोबर सर्व प्रकारचे आपले जे सांधे असतात, जे जॉईंट्स आहेत, त्यांना व्यायाम दिल्यामुळे त्यांचं आरोग्य हे ठणठणीत राहतं. त्याचबरोबर व्यायाम केल्यामुळे इन्शुलिनचं प्रमाण, इन्शुलिन रेझिस्टन्स जो आहे तो कमी होतो. त्याचबरोबर तुमच्या फुफ्फुसांची क्षमताही वाढवली जाते, स्नायू सुदृढ राहतात, मसल्स स्ट्रॉंग होतात आणि या सगळ्यांसोबतच तुमचा उत्साह, तुमची एनर्जीही टिकून राहायला मदत होते. पण या सर्वांपेक्षाही महत्त्वाचं म्हणजे आयुर्वेदाच्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर व्यायामामुळे हा तुमचा जाठराग्नी प्रदीप्त होतो. जाठराग्नी प्रदीप्त होतो म्हणजे काय, तर तुम्हाला भूक चांगली लागते. आयुर्वेदानुसार ज्यावेळेला तुमची भूक, तुमचा पाचकाग्नी, तुमचा जाठराग्नी हा तीव्र असतो, तो उत्तम असतो, त्यावर तुमचं आरोग्य हे टिकून राहतं. व्यायामामध्ये तुम्ही वेगवेगळे प्रकार करू शकता. तुम्ही चालायला जाऊ शकता, धावायला जाऊ शकता, पोहणं, सूर्यनमस्कार, योगासनांचा अभ्यास किंवा जिममध्ये जाऊन सुद्धा तुम्ही व्यायाम करू शकता. तर आजच्या काळात तर व्यायामासाठी भरपूर साधनं, भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तर या सगळ्यांचा तुम्ही नक्कीच वापर करून घ्यायला पाहिजे. आता प्रश्न पडतो की व्यायाम हा किती वेळ करायचा आणि किती इंटेन्सिटीने करायला हवा. तर आयुर्वेदानुसार व्यायाम हा तुमच्या कपाळावर आणि काखेत घाम येईपर्यंत इथपर्यंत तो व्यायाम केला गेला पाहिजे. ज्यावेळेला तुम्हाला असं वाटतं की आता कपाळावर आणि काखेत घाम आला आहे, त्यावेळेला तुम्ही तुमचा व्यायाम थांबवू शकता. व्यायामानंतर साधारण अर्ध्या ते पाऊण तासानंतर आयुर्वेद म्हणतं की आंघोळ करायला हवी. आंघोळ हिवाळा आणि पावसाळ्यात साधारण गरम पाण्याने, सोसवेल एवढ्या गरम पाण्याने करायला हवी आणि उन्हाळ्यात कोमट पाण्याने किंवा थंड पाण्याने आंघोळ केली तरीही चालेल. स्नानापूर्वी अभ्यंग हे देखील नित्यक्रमाने करायला आयुर्वेद सांगतं. अभ्यंगामध्ये तुम्ही तेल चोळून शरीराला मालिश करू शकता, ते जिरेल इथपर्यंत, आणि त्यानंतर औषधी द्रव्यांचं चूर्ण उटणं आपण शरीरावर घासून घेऊ शकतो आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे असं आयुर्वेद सांगतं. उटणं म्हणून तुम्ही घरगुती औषधी द्रव्यांचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये तुम्ही हळद वापरू शकता, कडुलिंबाचं चूर्ण वापरू शकता, बेसनाची डाळ किंवा मसूरच्या डाळीचं पीठ, दूध आणि हळद घालून थोडासा लिंबाचा रस त्याच्यात पिळून आपण ते मिक्स करून जर त्याचं उटणं केलं आणि ते जर अंगाला चोळून घासलं तर साबण किंवा कुठल्याही प्रकारचे क्रीम्स लावण्याची गरज पडणार नाही आणि त्वचेचं आरोग्यसुद्धा उत्तम राहील. स्नानानंतर आयुर्वेदानुसार ध्यानाला बसलं पाहिजे. आता हे ध्यान तुम्ही एका जागेवर बसून नित्यनेमाने करायला सांगितलेलं आहे. ध्यानाचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यापैकी एक म्हणजे तुम्ही भ्रूमध्य जो असतो आपला त्या ठिकाणी डोळे बंद करून त्या ठिकाणी तुम्ही तुमचं लक्ष केंद्रित करू शकता. त्यासोबतच जपमाळ घेऊन सुद्धा बसून तुम्ही नामस्मरण करू शकता, हा देखील एक ध्यानाचाच प्रकार आहे. मूर्तीपूजा जी केली जाते तो देखील ध्यानाचाच एक प्रकार आहे. तर ध्यानामुळे काय होतं तर तुमचा मेंदू हा पूर्ण दिवसभराच्या ॲक्टिव्हिटीजसाठी प्रिपेअर होतो. आलेला कुठल्याही प्रकारचा थकवा, स्ट्रेस हा तुमच्या मेंदूला जाणवत नाही आणि त्यासाठी ध्यान करायला सांगितलेलं आहे. आयुर्वेदानुसार सकाळच्या जेवणाची, सकाळच्या म्हणजे दुपारच्या जेवणाची वेळ ही साडेदहा ते साधारण एक पर्यंतच्या एकच्या मधली अशी सांगितलेली आहे. याचं कारण म्हणजे की यावेळेला तुमचा जठराग्नी हा प्रदीप्त असतो. त्यावेळेला जर कुठल्याही प्रकारचं अन्न तुम्ही घेतलं तर त्याचं पचन खूप उत्तमरित्या होतं, ते शरीरात खूप उत्तमरित्या शोषलं जातं आणि तो पित्ताचा काळ असतो. म्हणून या वेळेला जर तुम्ही जेवण केलं तर खाल्लेलं अन्न जे आहे ते उत्तमरित्या पचून अंगी लागायला मदत होते. आयुर्वेदानुसार संध्याकाळचं जे जेवण आहे ते सूर्यास्ताआधी घेतलं पाहिजे. सूर्यास्तानंतर आपला जठराग्नी जो आहे तो मंद होतो आणि म्हणून त्यापूर्वी जर जेवायला तुम्ही घेतलं रात्रीचं जेवण तर ते पचायला अधिक बरं पडतं, त्याचा पोटावरती ताण पडत नाही. अगदीच सूर्यास्ताआधी जेवायला जमणार नसेल तरी किमान आठ वाजेपर्यंत तरी तुम्ही तुमचं रात्रीचं जेवण हे घेतलं पाहिजे. रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा शक्यतो ताजं बनवलेलं आणि पचायला हलकं असं अन्नाचा समावेश असला तर अधिक उत्तम. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपायला जाण्याच्या वेळेमध्ये किमान दोन तासांचं अंतर तरी असावं. आयुर्वेद म्हणतं की लगेच खाल्ल्या खाल्ल्या जाऊन झोपलात तर तुमचं पचनावर त्याचा परिणाम होतो, पचन हे मंद होतं आणि ते शरीराला जड करतं. त्यामुळे किमान दोन तासांचं अंतर तरी तुमच्या जेवणामध्ये आणि झोपायला जाण्याच्या वेळेमध्ये असावं. साधारणतः सात ते आठ तासांची झोप घ्यायला आयुर्वेद सांगतं. रात्री जर तुम्ही साडेनऊ दहाच्या दरम्यान झोपलात आणि सकाळी साडेपाच पाच वाजता जर उठत आहात तर साधारण तेवढी झोप तुम्हाला पुरेशी असते तुमच्या संपूर्ण दिवसभराची जी शरीराची झीज, मेंदूची झीज झालेली आहे ती भरून काढण्यासाठी. त्यामुळे शक्यतो या वेळेला म्हणजे साडेनऊ साडेनऊ दहापर्यंत झोपायला जाणं म्हणजे सकाळी तुम्ही साडेचार पाच वाजता योग्य वेळेत उठू शकता आणि तुमच्या पुढच्या दिनचर्येला, पुढच्या दिवसाला सुरुवात करू शकता.
तर साधारण अशा प्रकारची दिनचर्या आयुर्वेदामध्ये सांगितलेली आहे. आशा करते या व्हिडिओ दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईकचं बटन दाबा, तुमच्या मित्रमंडळींसोबत, तुमच्या आपता आप्तेष्टांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. आयुर्वेद आणि योग संबंधित अजून नवीन नवीन व्हिडिओजबद्दल जर तुम्हाला अपडेट्स हवे असतील, माहिती हवी असेल तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.